वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला दिलेल्या ऑफरचा पुनरुच्चार केलाय. कोल्हापूर आणि नागपुरात वंचितनं काँग्रेसला पाठिंबा देऊ केलाय. वंचितची यादी जाहीर होण्यापूर्वी काँग्रेसने इतर 5 जागांचा प्रस्ताव पाठवावा, असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीत काही जागांवर मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा सुरू असल्याचंही आंबेडकर म्हणाले.
भूमिका जी घेतली ती म्हणजे काँग्रेस पक्षाचे जे अध्यक्ष आहेत खरगेजी, त्यांना पत्र लिहिलं की मविआमध्ये तुम्हाला ज्या जागा देतील त्याच्यापैकी 7 जागेंवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. 2 जागेंवरती आम्ही असणारा पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. एक कोल्हापूर आणि दुसरं असणारं नागपूर. उरलेल्या जागेंचं त्यांच्याकडून ज्यावेळेस माहिती येईल आमचा यादी फायनल होण्याच्या अगोदर, तर तिथे तिथे आम्ही त्यांना असणारा पाठिंबा देऊ अशी असणारी परिस्थिती आहे. ही फ्रेंडली फाईट होणार होती, आम्हाला अगोदरपासूनच दिसत होतं आणि म्हणून सातत्याने आम्ही असणारा भूमिका त्या ठिकाणी घेतली की तुम्ही पहिल्यांदा तुमचं भांडण मिटवा, तुमचं भांडण मिटलं की मग आम्हाला असणारा मतदारसंघ मागायला त्या ठिकाणी सोपे होतील. परंतु त्यांचं भांडण मिटत नाही म्हणून त्यांनी असणारा वंचित आम्हाला जागा देत नाही, कुठल्या पाहिजेत ते सांगत नाहीत, असं असणारं एक नॅरेटिव्ह त्यांच्याकडून प्रेसमध्ये आलेला होता.